इश्यू वगैरे असेल ना युट्यूबचा काय पण, तर दादाला नक्की संपर्क साधा.
हा, तर माझी
दादाला सर्व काय माहिती आहे.
फक्त मी 1 रुपया घेईन. <laughs>
दादाला पैसे द्यायची गरज पण नाही, दादा आपला आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. दुपारचा 1 वाजलाय ना, या टाइम 1 वाजलाय रे, होता ना चुप रे.
2 वाजले, 2 वाजले, खोटा नाही बोलत, 2 वाजले, 2 वाजले.
<laughs> एकच वाजलाय गाईज. मॉर्निंग तर लवकर झाली, फक्त ब्लॉगिंग लेट चालू आहे. तर चाललोय मी आणि दादा बँकेमध्ये चाललोय. बघा आपला
पैसे नाही आला आमचा युट्यूबचा, युट्यूबचा पैसा नाही आला.
काय झाला,
तिकडून पाठवले पण आपल्या अकाउंटला जमा नाही झाला, म्हणून जायचा.
तर बँकेमध्ये जावंच लागतं. आता दादालाच माहिती आहे सर्व या गोष्टी. ज्याला काय काही इश्यू वगैरे असेल ना युट्यूबचा काय पण, तर दादाला नक्की संपर्क साधा.
हा, तर माझी
दादाला सर्व काय माहिती आहे.
फक्त मी 1 रुपया घेईन. <laughs>
दादाला पैसे द्यायची गरज पण नाही, दादा आपला आहे.
हा, मग
तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल ना आपल्या ब्लॉगमध्ये कमेंट करा, हे प्रॉब्लेम आहे, तुम्हाला नक्कीच दादा त्याचा सोल्युशन देईल.
इथं प्रत्यक्ष समोरासमोर आल्यावर गोष्ट वेगळी आहे. याला टाइम लागला पण याला करून दिला. आता राहिले पैसे ट्रान्सफर झाले आणि अकाउंटला जमा नाही झाला, त्यासाठी बँकेत झाले बाबा काय प्रॉब्लेम झाले, तर पैसे जमा काय नाही झाले त्यासाठी झाले.
नक्कीच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ना, खरंच सिरियसली सांगा. तसं आपला दादा करून देतो. प्रत्येकाची प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेली आहे. आता पुढे सांगेल मी, एक
फक्त आवरा ब्लॉग बनवताना कुठला गाणी टाकू नका.
कॉपीराईट लागते.
हा, कॉपीराईट लागतं, म्युझिक टाकू नका, फक्त आपलं ब्लॉग बनवा. गाणी टाकल्यामुळे काहीच काहीच होत नाही.
चला निघूया आता. चाललोय मी आणि दादा आपल्या नाक्यावरती पोहोचलोय. बोलता बोलता नाक्यावरती बी पोहोचलो, समजला पण नाही. तर चला निघूया. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आज किती मजा येते काय येते ते नक्कीच बघा. तर गाईज, इतके वेळ पाऊस पडत नव्हता ना, आता भाई पावसाने म्हणजे नॉर्मल नॉर्मल पडतं. कसं काय माहित, जेव्हा जेव्हा बाहेर जातो ना, काही काम का असेल काय असेल तर लगेच पडतो. इतकं वेळ काहीच पडत नव्हता पाऊस वगैरे, ऊन होता.
ऊन होता.
तर चला पोहोचलो आता बँकेच्या. तर बोलता बोलता पोहोचलो पण. बघा या साईडला बँक आहे HDFC. तिथून टर्न मारील दादा. चला तर काहीच बँकेमध्ये आलो तो आपलं काम करायला, तो आपलं काम झालेलं आहे. दादानी एकदम व्यवस्थितपणे विचारून घेतलं तिला काय करायचं काय नाही.
काय करताना काय नाही, 8 दिवसात येतील बरोबर.
मॅडम होत्या, 8 दिवसात येतील ना.
<laughs>
काहीतरी कसला तरी कोड होता तो,
स्विफ्ट कोड लागतं बँकेचा, त्यासाठी बँकेने यायला लागतं.
तो काय झाला आता आमचा. आता आम्ही चाललोय मी दादा.
सगळं काय होतंय आता एकदम एकदम पद्धतशीर होतंय, असं काय टेन्शन नाही.
थोडा टाइम लागेल पण एकदम परफेक्ट करून देईन मी.
दादा सोबत असल्यावर असंच असतं.
अजून एक आपल्याला एक दुसरी आयडी करायची आहे, त्याच्यावर 46,000 सबस्क्रायबर आहेत. तुम्हाला मी लवकरच दाखवत आहोत.
हा, बघा ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, काय मजा करतो काय नाही.
पोलिसात पुढं ठेव बाबा.
पकडतील डेंजर आहेत सगळे बघा. तर काय आता जस्ट बँकेमधून जाऊन आलो, तर जे आपलं काम करत होते ते सर्व काम करून झालेलं आहे. आता फक्त तो कोड टाकायचा आहे. दादा आता जरा बाहेर चाललाय. दादा बोलला जसं मी येतो तसंच आपण लगेच तो कोड वगैरे टाकून घेऊ. आलो ना भावेशला बाहेर बोलवला ना, भाईने आंघोळ नाही केली तसं झाला डायरेक्ट.
मग नाईट करून आलोय मी, झोपलो होतो.
भाई कामाला गेलता, रात्री 12ला गेलता, सकाळी किती वाजता आला रे?
10ला.
10ला आला. बाबा बाबा, मेहनत आहे, बाकी काहीच नाही. काही मुलांचं आयुष्य असंच आहे, मेहनत करण्यातच जाईल. तुला कसं वाटतं, काय बोलशील यावर?
बरं काय बोलायचं आता, मेहनतच करायची आपल्याला.
मेहनतच करायची. आणि काही लोकांना वाटतं की मुलांचं आयुष्य खूप सुखी असतं, असं काय नसतं बाई.
सोपं आहे. सुखी
जिम्मेदारी बी असते घरच्यांची, ती सांभाळावी लागते. ती काही पण करून सांभाळावीच लागते. नाही नाही बोलून चालणार नाही.
पोरगा आहे ना,
हम लडके हमारे साथ.
ऐसा ही होता है.
हा, तर चला आता याला बोलवलं तर कुठेतरी फिरायची इच्छा होता, पण पाऊस पडायला लागला ना भाई, कुठंच फिरायची इच्छा नाही. आता बघा यो आपला एरिया आहे, यो पाऊस, पावसाळी जोडच घेतले. हे बघा पाऊस थांबलाय ना, ऊन पडलंय बघा, किती भारी वाटतं ऊन पडलं तर. जसं का योच ऊन काल पडला असतं तर किती भारी झालं असतं ना.
हा ना, गरबा खेळायला भेटला असता.
गरबा खेळायला ना रविवारी खूप पब्लिक होती ना, क्राऊड पण खूप होता
सगळा क्राऊड खराब झाला.
ना. तरी पण भाई ज्याला खरंच इच्छा असते ना मनात गरबा खेळायची, ते खेळतच होते पाण्यात, पावसात भर पाण्या पावसात भिजत खेळत होते.
ते खेळत होते.
आम्हाला येतच नाही तर आम्ही काय खेळू. <laughs> चला आता आम्ही चाललोय मस्त खदानीचे. तर बरेच दिवस झाले गेलो नाही, आपल्या इथं जवळच खदान आहे, पण कसं जायला कंटाळा येतो. पण आज बरं जाऊन बघूया कसं काय वातावरण आहे तिकडचं. नेहमी तर जात नाही, पण आता केव्हा तरी चाललो तर जाऊन बघूया. चला बघूया. आपल्या इथं भट्टीचा रस्ता बी डेंजर आहे इकडं.
करून.
चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा कसा जातो. हे बघा यो कंटेनर आहे, इथून आपल्याला तिकडे जायचं आहे, तिकडे खदान. चला कुणालला पण तिकडेच बोलवलंय मी, कुणाल अनिकेतला पण बोलवलंय. बघू अजून मंथनला एकदा बोलवतो, मंथनची बी जरासं काम आहे आपल्याला, तुम्हाला सांगतो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता निघतोय. चला गाईज आता चाललोय. पाणी बघा किती स्वच्छ आहे. नाही तर पहिलं आम्ही क्रिकेट वगैरे खेळायचो, आणि इथं उन्हाळा लागला तर आम्ही इकडेच खेळतो या साईडला क्रिकेट. नाही तर पहिले इथं आम्ही भर पावसात खेळायचो, तेव्हा मी खूप लहान होतो, जास्त पण नाही, थोडंसंच. आणि ही भट्टी आपल्या दादाची. चला इथून निघतो चालत चालत, मस्त चालत चालत निघतोय, मस्त एन्जॉय करतोय सगळ्या वातावरणाचं, एकदम शूट वगैरे भारी घेतोय बघा. असंच घ्यावं लागतं.
काय रे, काय बोलतो त्याला?
निसर्गाचा.
काय बोल बोल.
मराठीमध्ये नाही येत ते बोलायला.
ओ मराठी, इंग्लिश मध्ये सांग ना मग.
इंग्लिशमध्ये समजत नाही आपल्याला.
<laughs> मग सांग ना काहीतरी. चला आता आपण मस्त काय बोलतो त्याला.
काय बोलतो?
काहीच पोहोचलो मस्त. या साईडला आपला खदानीचा रस्ता आहे, यो डायरेक्ट तिकडे जातो शिरडोन माडामध्ये. आणि आपला मंथन भाई बी आलेला आहे. हे बघा, आता सध्या नवीन ब्लॉगर मंथन संते.
म्हणजे आधीची आयडी बंद झाली.
चला आता बघूया, कुणाला यायची वाट बघायची नाही.
पासवर्ड विसरला तू?
इथून आता पूर्ण दाखवतो तुम्हाला कसं काय, किती मजा येते ते.
हा काय?
फक्त ब्लॉगमध्ये असं कंटिन्यू राहा, कशी कशी मजा येते कशी नाही. इथे पहिले काहीच नव्हतं, यो रस्ता वगैरे काहीच नव्हता. हे सर्व आता आता बनलाय. पहिले एक कच्चा रस्ता होता त्या साईडला आहे तो. सो चला ना, अनिकेत भाई आला मस्त ऑर्डर मारून इकडे आला भाई, डेंजर आलाय. पण भाई यो काल डोपा दिले आणि भाई याचा या पटला नाही आपल्याला.
काय डोपा झोपलेलो.
काल याला मी फोन कवा केलता काहीच, 7:30 वाजता फोन केलता मी याला की अनिकेत आपल्याला जायचंय ऑर्डरवर.
उठलं किती तुला फोन केला ना?
सो बोलतो ठीक आहे, 8:30 पर्यंत पाऊस कमी झाला तर जाऊ बोलतोय. 8:30 वाजता पाऊस जर कमी झाला ना तसा याला मी 4 फोन केले, एक फोन उचलला भाईनी, बोलतोय हॅलो मी झोपलोय मी नाही, असं थोडी ना असं यार. मग पहिलं सांगायचं ना भाई, नाही जमणार तर नाही येणार. हा भाव्या पहिलं सांगायचं नाही जमणार तर मी येऊ नाही शकत भाई. भाव्याला मी एक फोन केला, भावा बोलतोय लगेच चल बोलतोय. भाव्याला तिथूनच कामाला पण जायचं होतं भावेशला, मग तिकडूनच आम्ही, त्याने मला तिकडे सोडला. मग तो 12:30 का 11:30ला तो कामावर निघून गेला. तो चला आता आलो जरा फिरू मजा करू. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा किती मजा येते. लय बेकार पाऊस होता रे 2 दिवस. तर फायनली गाईज मी कुणालला घेऊन आलोय बघा. पहिला गाडी पाहिजे घरी, डायरेक्ट घरी गेलतो घ्यायला, साधं कामच नाही ना आपला. तर चला आलोय तर पहिले थोडंफार तुम्हाला दाखवतो बघा खदानीचा जरा शूट घेतो. पहिले खूप यायचो, आता यायची मग इच्छा होत नाही, कारण की आता काम आहेत ना माझं. तो आज सुट्टी आहे तर पाठी त्यांचं बघा तिथं बघा भांडण चालू झालं. जरासं काय आलं की भाई की भांडण चालू होतं. चला मंतर
आले पण लगेच चालू भांडण.
लगेच चालू होतं. चला
हा
बस कच्चा रस्ता होता, आता
हायवे झालाय पूर्ण, डायरेक्ट माडाच्या इथे,
तिकडे समोर कॉलनी आहे.
डायरेक्ट म्हाडा सिटीतून म्हाडा. पहिले इथं काहीच नव्हता, पूर्ण जंगल.
पहिले काय
पहिले इथं आम्ही यायचो काय बी करायला, फळं बिलं नाही इथं आंबे म्हणजे झाड होते पहिले आम्ही यायचो लहानपणी, त्या सर्व झाड.
तर गाईज ही छोटी खदान आहे. एक टाइम होता तिथून पोहत पोहत जायचो नाही इथपर्यंत यायचो. हे बघा इथं तो दगड दिसतो ना, तिथंच थांबायचो न ती त्या साईडला. ही बघा ही मोठी खदान आहे, याच्या वरतून उड्या मारायचो या झाडाच्या इथून न पूर्ण पार करायचो. पहिले एक टाईमच होता तसा भारी, पोरं वगैरे असायची सोबत, टेन्शन नव्हता. तेव्हा मला पोहता एवढं येत पण नव्हतं, तरी पण जायचो, हिंमत दाखवून जायचो. इथून पार तिथपर्यंत जायचो न तिथून उडी मारायला भाई पूर्ण म्हणजे लय बेकार हाल व्हायची, तरी पण मारायचो. पोरं हे मुलं कसे असतात माहिती आहे का, एकदम काय बोलतो त्याला, बोलायचे तू असं आहे तू तसं आहे. मग भाई त्या जल्लोषामध्ये तिथून उडी मारायचो मी पहिले, तिथून त्या झाडाहून डायरेक्ट खाली ना भाई. जसं पाण्यात पडलो एवढा बेकार लागायचा ना. तर बघा आता असे का नाही. सो आता पवायला बी येत नाही जास्त. हे बघा ना आपली सर्व मित्र या साईडला जमलेले आहेत. तर फिरून वगैरे झालेलं आहे. अनिकेत पण गेला, भावेश पण गेला. भावेशला जायचं कामाला. सो मी आणि कुणाल चाललो आता. आपल्याला एक ऑर्डर आली साबेगावची. सो तिथं 2 बेस 2 टोप लावायचे. सो बघू आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येते काय येते. सो नक्कीच बघा. आणि आपला मंथनचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे. सो त्याच्या चॅनलला पण लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, किती मजा करतो काय नाही ते नक्कीच ब्लॉगमध्ये बघा. सो चला आता निघते आम्ही जायला. या साईडला कुणाल पण आहे. सो चला भेटतो तुम्हाला तिकडेच. चला तर काय जस्ट पोहोचलोय. या साईडला 2 बेस 2 टॉप ते आपल्याला भरायचे. आपल्याला दुसरी ऑर्डर आहे साध्याला. सो चला पटापट भरूया. आणि टेम्पोन मशीन वगैरे तर काढले शुभमने बाहेर. हे बघा अजून बराच सामान घ्यायचं. पहिलं हे 2 बेस 2 टॉप टेम्पोमध्ये टाकून घ्या. चला तर काही सर्व सेटअप वगैरे भरून झालेलं आहे. आता मी आणि कुणाल चालू आहे समोर. सो आपल्याला एक काम आहे, तिथून आपल्याला मशीन वगैरे काय घ्यायची, आपल्याला ती जिथं ऑर्डर आहे ना तिथून मशीन वगैरे काय घ्यायचं आहे ते घेऊ आणि निघू. सो आजचा क्लायमेट बघा, पाऊस पडेल वाटतं आज पण, कारण की ढग पूर्ण काळे झाले ते बघा. सो चला निघूया लवकर लवकर. तर गाई जसंच जायला निघलो ना इथं भाई ट्रॅफिक असतंच असतं. ब्रिजचं काम चालू आहे ना, मेट्रो ब्रिजचं, म्हणून इथं ट्रॅफिक वगैरे लागत असतं. पूर्ण म्हणजे पूर्ण पॅक झाले. आता बघू कुणाल भाई कशी गाडी काढतो कसं नाही. पूर्ण पॅक.
आत्ताच इथं पोहोचलो आणि सेटअप वगैरे लावून झालेलं आहे. संध्याकाळचे वाजले 6:30 वाजले. इथे मी आणि कुणाल न तिकडे दुसऱ्या ऑर्डरवर जितू आणि शुभम आणि हे तिघे राहतील. सो मी आणि कुणाल इथे जे असतं ना, फक्त 10 वाजेपर्यंत ऑर्डर आहे छोट्या मुलांची आहे, क्लासवाल्यांची, त्यामुळंच 10 वाजता लगेच बंद करतील. मस्त सर्व सेटअप वगैरे लावून घेतलं आहे. हे बघा, मशीन पण खाली वगैरे ठेवल्यात. तिकडे लॅपटॉप, पॅनल विनल सगळं केले. नाही तर बघा, हे दोन टोप आहेत, तर खाली दोन बेस. नाही, या साईडला मंदिर आहे, तर पहिलं दर्शन वगैरे घेऊन येऊ. चला, दर्शन वगैरे घ्यायला जाऊ. ऑर्डर एक साईडला ऑर्डर चालू आहे, एक साईडला आमचा नाश्ता पण चालू आहे. अनिकेत पण आला या साईडला. आता या साईडला नाश्ता करतोय, या साईडला गरबा पण चालू आहे. बघू आता किती वेळ लागतं. सो पहिले नाश्ता वगैरे करून घेऊ.
वगैरे बंद केलेला आहे. फुल क्राऊड होता इथं. क्लासचे मुलं वाटतं, क्लासच्या मुलांचाच इथं हे होतं वाटतं गरबा खेळायचा. अजून 2 दिवस ऑर्डर आहे आपल्याला, तिथेच आहे. तर मी शुभम निघलोय, अनिकेत आणि कुणाल तर गेलेत पुढं. टेम्पो मध्ये चाललोय कारण की पाऊस बाहेर खूप आहे. इथं शुभम आणि आपला दिवा. सो चला निघतोय आता आरामात. चला तर काय सेटअप वगैरे बंद करून झालेला आहे. रात्रीचा वाजला 12:45 वाजला, तरी पण आम्ही इथंच आहे दिव्यामध्ये. सो आम्हाला असं रोज जात होता ना 1:30-2 असं टाइम होतच होतं. सो चला आता निघतोय. शुभमने बी टेम्पो समोरच लावला इकडे बघा. यो रस्ता लय बेकार आहे. शुभम आणि अनिकेत मागे आहे. सो चला निघूया घरी जायला. न इथेच बाजूलाच जसं आगासन फाटक क्रॉस केला तर या साईडला साईबाबाचं मंदिर आहे. हे बघा इथेच आहे. हे बघा साईबाबाचं मंदिर. आता इथून चाललोय आपली घरी. तर चला निघूया. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा, आपले 5000 सबस्क्राईबर करून टाका.